नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया झणझणीत मिसळ आणि त्यासोबत पाव. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मिसळ बनवण्यासाठी वाटण तयार करूया. इथे मी मिक्सर जार घेतलाय. एक वाटी खोबरं खिसलेलं घालूया. 10-12 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, वरचं साल काढून बारीक कट करून घेतलंय ते घालूया. थोडीशी कोथिंबीर धुवून बारीक कट केली आहे ती घालूया. आता हे वाटण मिक्सरला फिरवूया. या वाटणामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून घेतलंय. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलंय. पातेलं गरम झालंय. आता आपण एक वाटी तेल घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण कमी या जास्त करा. तेल गरम झाले, अर्धा चम्मच जिरं घालूया. जिरं छान असं फुललं की थोडा कढीपत्ता, 2 कांदे बारीक कट केले ते घालूया. आता कांदा परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटं परतत राहायचं. इथे मी गॅस फुलच ठेवलाय. कांदा परतून झालाय. आता आपण बारीक केलेले टमाटर घालूया. इथे मी 2 टमाटर बारीक कट केले ते घालूया. टमाटर सॉफ्ट होईपर्यंत परतत राहायचं. टमाटर पूर्णपणे सॉफ्ट झाले. आता आपण मिक्सरला फिरवलेली पेस्ट घालूया. पेस्ट घालून झाली या. आता आपण परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत परतत राहायचं. तुम्ही बघू शकताय मसाला छान असा तेलामध्ये परतलाय. आता आपण मसाले घालूया. पाव चमच हळद, 1 चमच धनिया पावडर, 1.5 चमच लाल तिखट, 1 चमच मिसळ पावडर. आता हे सगळे मसाले परतून घेऊया. मसाले परतल्यावर मीठ घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी या जास्त करा. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि मिक्स करूया. मसाला छान असा परतून झालाय. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. 1 चमच तेल घालूया. तेल गरम झालंय. 1 प्लेट मोड्या घालूया. आपल्याला मिसळ बनवायची आहे तर इथं मोड्या भाजून घ्यायच्या. मोड्या भाजल्यामुळे ना मिसळला चव खूप छान लागते. 2 ते 3 मिनिटं मोड्या परतून घ्यायच्या. मोड्या परतून झाले त्या. आता आपण परतलेल्या मोड्या ग्रेव्हीमध्ये घालूया. तुम्ही ह्या मोड्याचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. इथे मी जास्त प्रमाणात मोड्या घेतलेत. आता आपण मिक्स करूया. मोड्या मिक्स करून झाले त्या. पाणी घालूया. इथे मी गरम पाणी घालून घेते. गरम पाणी घातल्यामुळे मिसळला चव खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आता हे मिक्स करूया. उकळी येईपर्यंत गॅस फुलच ठेवायचा. उकळी आली आता आपण गॅस कमी ठेवूया. 4 ते 5 मिनिटं शिजू देऊया. 5 मिनिटं झाल्यावरती तुम्ही बघू शकताय मस्त असा कट आलाय. इथे आपली मिसळ बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी एका प्लेटमध्ये मिसळ, त्यावरती फरसाण आणि बारीक कट केलेला कांदा घातलाय. एका वाटीमध्ये कट काढलाय आणि छोट्याशा प्लेटमध्ये बारीक कट केलेला कांदा, लिंबू पण कट करून ठेवलाय आणि 2 पाव. अशा पद्धतीने आजची थाळी तयार झाली आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.